ज्यांचे ज्यांचे नवरे त्यांना बोलतात घरात बसून काय काम असतं, पण यांना कोण सांगणार घरातली सगळी कामं करून आणि नंतर ना शर्ट इस्त्री नाही केलं तर त्याच्यावरनं वाद होतात. जाऊ द्या, नवरा बायको एकमेकांना बोलतातच, ते काय चालतच राहणार. मी काय एवढं लक्ष देत नाही. आपण त्यांना बोलतो, ते आपल्याला बोलतात. तेही कामावरनं दमून येतात म्हणून ते असे बोलून जातात सहज. आता मी करत होते शर्टची इस्त्री, बाकीचे घरातले तर कामं तशीच पडली होती. म्हणलं पहिलं चला आपण शर्ट इस्त्री करूया, मग बाकीचे घरातले काम. एक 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 शर्ट मी इस्त्री करत होते. एक एक करून मी असे शर्ट सहा सात शर्ट इस्त्री केले, म्हणजे त्यांचे आठ दिवसाचे मी शर्ट इस्त्री केलेले. म्हणलं चला पहिलं शर्ट इस्त्री करू, मग नंतर ना बाकीचे घरातले कामं. नवरा बायको आपण त्यांना बोलतो, ते आपल्याला बोलतात, हे तर चालतच राहणार. ते नवरा नवऱ्याकडे कोण लक्ष देते, तसं तेही आपल्याकडे लक्ष देत नाही. आता शर्ट इस्त्री झाले, म्हणलं चला आता घडी मारून घ्यावं. हेही त्यांनी शिकवलंय, पहिले शर्ट इस्त्री मारून घ्यायचे सगळे आणि नंतर ना एक एक घडी करायचे. हे बघा, हा एक मारून झाला आहे, आता घडी, आता दुसरा. म्हणजे असे करून मी सहा सात शर्ट आठ दिवसाचे एकदमच मारून ठेवले शर्ट इस्त्री. पॅन्ट नाही मारत, पॅन्ट मारा नाही तर नका मारू, मी पण खूप आडीबाजी करते. बघा सगळे शर्ट इस्त्री झाले, घड्याही करून झाल्या. म्हणलं चला आता भांडी घासूया. भांडी पण कामं आपले ते रोजचे तर असतातच, ते तर करायच लागतात. म्हणलं चला आता भांडी घासून घेऊया. भांडी थोडीच होती, म्हणलं चला थोडी थोडी करता करता अशी दिवसभर दोन ते तीन वेळेस घासावं लागतात. भांडी घासत झाले की आपलं मग किचन वट्टा असतो. तरी अजून कपडे, लादी हे सर्व बाकी होतं. तर शर्ट मारलं की पुढले पण कामाला लेट होतो, म्हणून म्हणलं चला आज छोटासा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग बनवूया आपण. आता मला भांडी घासे झाले की लगेच मग मला जागा पुसायची, पुन्हा नंतर कपडे, हे सर्व कामं असतात. माणसांना काय जातंय बोलायला, घरात बसून काय काम असतं. चला जाऊ द्या, नवरा बायको आहे, ते तर चालतच राहणार. जसं टॉम अँड जेरी कसे असतात तसेच असतात नवरा बायको.
त्यांच्याकडं कोण लक्ष देते? जसं आपण त्यांच्याकडे देत नाही, तेही आपल्याकडे देत नाही. ते तर चालतच राहणार. चला तर मग पुन्हा भेटू आणि माझा व्हिडिओला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून पण सांगत जावा कसे असतात काय वगैरे. कॉमेडी तर सध्या नाही, हे कामावरून येतात खूप दमून, म्हणून कॉमेडी आता होत नाही. हे पण करायला मागत नाही कॉमेडी व्हिडिओ. म्हणलं चला आज आपण आपले स्वतःचे ब्लॉग बनवूया.